नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तीन एप्रिल गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, विधानसभेचा निकाल लागून आणि सरकार स्थापन होऊन आता तीन ते चार महिने होत आले आहेत. मात्र लाडक्या बहिणींना दर महिना एकवीसशे रुपये मिळाले नाहीत. ते पैसे कधी मिळणार असा सवाल लाभार्थी महिलांपासून ते विरोधकांपर्यंत सर्वच जण विचारत आहेत. याच अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठं विधान केलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बीड दौऱ्यावर आहेत. यावेळी तरुणांशी संवाद साधताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलं आहे. ते म्हणाले, लाडक्या बहिणीला आपण पंधराशे रुपये देतोय, पण परिस्थिती सुधारली की त्यात पुढील विचार करणार, असे अजित पवार यांनी म्हटलं आहे. पण ती वेळ नेमकी कधी येणार आणि महिलांना एकवीसशे रुपये नेमके कधी मिळणार हे मात्र त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने गेल्या वर्षी मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत सुरू केलेली एक राज्य एक गणवेश ही योजना अखेर गुंडाळली आहे. प्रत्यक्ष अंमलबजावणीत फज्जा उडालेली ही योजना आहे. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. एक राज्य एक गणवेश ही योजना अवघ्या एका वर्षातच गुंडाळण्याची वेळ राज्य सरकारवर आली आहे. सरकारने आता ही योजना गुंडाळून बासनात ठेवली असून गणवेश खरेदी आणि रंग निश्चिततेचे अधिकार पुन्हा एकदा गावपातळीवरील शालेय व्यवस्थापन समित्यांना प्रदान करण्यात आले आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे जून दोन हजार पंचवीसपासून झेडपी शाळांमधील गणवेशासाठी कापड खरेदी आणि रंग निश्चिती ही कामे आता शालेय व्यवस्थापन समित्या करणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शक्तिपीठ सप्तशृंगी मातेच्या चैत्रोत्सवास सहा एप्रिलपासून सुरुवात होणार आहे. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर सहा एप्रिलपासून चैत्र नवरात्रोत्सव सुरू होत आहे. या उत्सवाच्या कालावधीत सप्तशृंगी देवीचे मंदिर चोवीस तास दर्शनासाठी खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे येथे येणाऱ्या भाविकांना देवीचे चोवीस तास दर्शन घेता येणार आहे. दरम्यान भाविकांना येण्या जाण्यासाठी नाशिक व अन्य विभागातून तीनशे पन्नास जादा बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. नांदुरी ते सप्तशृंगी गड एकशे तीस बसेसची व्यवस्था असेल, तर वाहतूक कोंडी रोखण्यासाठी खाजगी वाहनांना प्रवेश नसणार आहे.
भाविकांची गर्दी लक्षात घेता सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षकासह दोन उपअधीक्षक, वीस निरीक्षक, पंधरा उपनिरीक्षक, दोनशे पंच्याण्णव कर्मचारी आणि दोनशे पन्नास हेड कॉन्स्टेबल तैनात करण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील एक लाखपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सुरू करण्यास मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली. या निर्णयामुळे राज्यातील लहान मोठ्या शहरांमध्ये ई बाईक टॅक्सीचा स्वस्त पर्याय लवकरच उपलब्ध होणार आहे. शहरांमध्ये ई बाईक टॅक्सी सुरू करण्याबाबत रमानाथ झा यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने केलेल्या शिफारशीनुसार नवे धोरण लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. यातून मोठी रोजगार निर्मिती होणार असून महिला चालकांना देखील प्रोत्साहित केले जाणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडल्यानंतर राज्याच्या आर्थिक परिस्थितीचे गंभीर चित्र समोर आले आहे. जमा आणि खर्चाचा ताळमेळ साधणे कठीण होणार असल्याचे लक्षात येताच राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी परिपत्रक जारी केले आहे. यामध्ये फुकट अनुदान योजना बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ladakibahin योजनेअंतर्गत वाढीव एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे.